मित्रांनो, आपण रोज जे अन्न ग्रहण करतो ते अन्न आपल्या शेतकरी बंधूंच्या कष्टातून तयार झालेलं असतं. तो आपल्या सगळ्यांचं पोट भरतो. पण या विशाल जंगलाचं काय? या झाडांचं, फळांचं, बियांचं कोण घेतंय काळजी? या जंगलाचा शेतकरी कोण असेल बरं? होय मित्रांनो, हेच आहेत जंगलाचे खरे शेतकरी, म्हणजेच आपले पक्षी, जे पेरतात, झाडं उगमाला लावतात, कीटक मारतात आणि निसर्गाचं संतुलन राखतात. चला तर मग आता एक प्रश्न तुमच्यासाठी. किती पक्ष्यांची नावं तुम्हाला पटकन आठवतायत? एवढंच आठवतंय का? याच पक्ष्यांची नावं दरवेळी आपण सांगतो, कारण बाकीचे पक्षी आपल्याला दिसतच नाहीत. शहरीकरणामुळे ते हरवत चाललेत, नाही का? मित्रांनो, भारतातच नव्हे तर जगभरात शेकडो हजारो पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. प्रत्येकाचा आवाज वेगळा, रंग वेगळा आणि जगायला स्वतःची स्टाईल. मित्रांनो, स्क्रीनवर दिसणारे कित्येक पक्षी हे कदाचित तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, नाही का? यातील काही पक्षी तर हजारो किलोमीटरचा प्रवास करून भारतात येतात. आता आपण पाहणार आहोत असे पक्षी जे तुमच्यासाठी कदाचित नवीन असतील, पण ते आपल्या निसर्गाचा अनमोल खजिना आहेत. हा आहे राजहंस. पांढरसर गुलाबी रंगाचा राजहंस हजारो किलोमीटरचा प्रवास करून भारतात येणारा हा आहे एक पाहुणा. हा आहे गोड बोलणारा पोपट. हिरव्या रंगाचा, गोड आवाजात बोलणारा, मानेला गुलाबी रिंगण असलेला, आपल्या आवाजाने घराघरात प्रसिद्ध असलेला. हा आहे राजबाज, पांढऱ्या शुभ्र पिसांचा स्वर्गीय पक्षी. हा आहे घुबड, रात्रीचा शिकारी, मोठ्या डोळ्यांनी अंधारात नजर ठेवणारा. हा आहे भारद्वाज, गडद काळा आणि तांबूस रंग, याचा आवाज अगदी खोल असतो बरं का. सारस, एक उंच शरीर, प्रेमळ जोडीदार, जोडीने चालणारा पक्षी. सारस म्हणजे प्रेमाचं प्रतीक, ज्याची जोडी कायम एकत्र असते. नीळकंठ, निळसर पंख असलेला हा सुंदर पक्षी, आकाशात निळ्या लाटा उमटवणारा. गरुड, आकाशातील राजा, मोठी पंख, उंच झाडावरून शिकारीवर नजर ठेवणारा एक दूरदृष्टी असलेला शिकारी. शिंपी अर्थात टेलर बर्ड, लहानसा पण चतुर पक्षी, निसर्गाचा कुशल कारागीर. तुम्हाला वाटतं का की बर्ड वॉचिंग फक्त जंगलात करता येतं? तर नाही. महाराष्ट्रात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे तुम्ही निसर्गाचा अद्भुत अनुभव घेऊ शकता.
उदाहरणार्थ नांदूर माधमेश्वर, मायाणी, भिगवण, वेळवंडी तलाव, अरणी नांदगाव, ताडोबा प्रकल्प, जयसिंगपूर, शिवडी मडफ्लॅट्स, अगदी संजय गांधी नॅशनल पार्कसुद्धा. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तर पक्षी पाहायला गेलो, पण मी पाहिलेला पक्षी नेमका कोणता? त्यासाठीच आहे तुमचा हा मोबाईल फोन. गुगल प्ले स्टोअरवर काही जबरदस्त ॲप आहेत, ज्यावर तुम्ही पक्ष्याचा फोटो टाकलात की लगेच त्याची ओळख, वैशिष्ट्य, आवाज सगळं मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला बर्ड वॉचिंग अधिक शिस्तबद्ध पद्धतीने करायचं असेल तर अशा संस्था आणि ग्रुप्स आहेत जे बर्ड वॉक्स, नेचर ट्रेल्स आयोजित करत असतात. त्यांना तुम्ही जॉईन करा. मित्रांनो, पक्षी पाहणं म्हणजे केवळ एक छंद नाही, ती एक अनुभूती आहे जिच्यामध्ये मन, शरीर आणि निसर्ग यांचं एक सुंदर नातं तयार होतं. निसर्गाच्या सान्निध्यात बसून फक्त पक्षी ऐकायचे, बघा मन आपोआप शांत होतं. ही सवय आपली निरीक्षण शक्ती वाढवते. डिटेल्स बघणं, ऐकणं, लक्ष देणं यामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रताही वाढते. बर्डिंग करताना चालणं, जंगलात फिरणं हा एक नैसर्गिक व्यायाम आहे, जो आपल्या शरीरासाठीही फायदेशीर ठरतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेल्या पक्ष्यांची नावं खाली कमेंटमध्ये लिहा. कदाचित तुमचं निरीक्षण इतरांनाही प्रेरणा देईल. हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना पक्ष्यांबद्दल आणि निसर्गाबद्दल नव्याने काहीतरी जाणून घ्यायचं आहे. आणि हो, असाच माहितीपूर्ण आणि सुंदर कंटेंट पाहण्यासाठी जाणून घ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नव्या एका व्हिडिओमध्ये.